मंत्रिमंडळातल्या 16 मंत्र्यांचं भवितव्यही निश्चित होणार आहे. बिहारमध्ये अत्यंत धीम्या गतीनं मतदान सुरू असल्याचा राष्ट्रीय जनता दलाचा आरोप निवडणूक आयोगानं फेटाळून लावला आहे. हे आरोप निराधार असल्याचं सांगत मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू असल्याचं आयोगानं म्हटलं आहे. अशा प्रकारे भ्रामक प्रचार तर्कहीन असल्याचं आयोगानं सांगितलं. योग्य मार्गदर्शन नियमानुसार मतदान सुरू असून ही प्रक्रिया निष्पक्ष पद्धतीनं सुरू असल्याचं आयोगानं म्हटलं आहे. दरम्यान, भारतीय निवडणूक आयोगाच्या निवडणूक अभ्यास कार्यक्रमाअंतर्गत 7 देशातील 16 प्रतिनिधी भारतात आले असून निवडणूक आयोगानं केलेल्या तयारीचा आढावा घेत आहेत. Indonesia, Colombia, Philippines, France, Belgium, दक्षिण आफ्रिका आणि थायलंड या देशांमधील प्रतिनिधी मतदान प्रक्रियेचा अनुभव घेत आहेत. आज पाटणा इथं थायलंडच्या प्रतिनिधी मंडळानं मतदान केंद्राला भेट देऊन निवडणूक व्यवस्थेबद्दल समाधान व्यक्त केलं.